स्वागत आहे दोस्त हो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गाडीला किक गिक मारून सण घटनास्थळी पोहोचताच की भाऊचा आपल्याला फोन आलता, म्हणे भाऊ आपलं काम करून दे. तर भाऊच्या घराचा रस्ता लागला, घराला केला टाटा आणि घटनास्थळी पोहोचताच की या पंखा दिसला मित्रांनो. पंख्यामध्ये करंट गिरण उतरवलं होता. आपल्या दिमागात बत्ती जळली, लगेच आपण त्या पंख्याला काढून सण भरून गिरून आणला. भाऊ बी खुश होऊन गेला, यार म्हणे लवकर काम केलं. म्हटलं भाऊ आपलं काम ना सर्वेला घाम जाबाद असं काम करून दिलं, पंखा इंखा लावून सण सर्व टकाटक काम करून दिलं. आपण काम गेम केल्यावर भाऊ बी खुश झाला. म्हटलं भाऊ तुम्ही खुश झाले म्हणजे आमच्या कामाला खूप प्राधान्य दिलं. चालेल म्हणे भाऊ. भाऊला केला टाटा आणि येताच की हे आपले जाबाद मित्र. मित्रांनो, आपल्या वावरात आज खतगीत टाकणं होतं, थैल्या गेल्या सर्व जाबाद सारखे गुणाले. या भाऊला म्हटलं भाऊ चांगलं खत टाकून देता. म्हणे भाऊ तुम्ही टेन्शन नको घ्या, असं जाबाद खत टाकू की टेन्शन नाही राहणार तुम्हाला. त्या मित्रांच्या हसण्याहून एक सांगतो मित्रांनो तुम्हाला, येणं खतगीत टाकल्यावर असं पाणी पडलं बेग गजब, खत पुरं आपल्या भागाला लागून गेलं. भाऊला केला टाटा. मित्रांनो, इकडे बाहेर आलता, जरा फोटो शूट गिट करून घेतला आपला जाबाद सारखा. तर मित्रांनो, फोटोशूटवाल्याला केला टाटा. आपली दिदी झाली नटकटकन या उभी होती, हिला केला टाटा. आज मित्रांनो बोर्ड गिर्डा असेल आजोबा भरून घेतले. ते रिकामे मित्र होते आपले जाबाद मित्र, यांना म्हटलं की भाऊ चांगलं कामगिम करा, मेहनत करा, त्याशिवाय पर्याय नाही. आजच्यासाठी एवढे, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या तुम्ही.